राजगड सोडून खासे राजे अहमदनगर औरंगाबादेपर्यंतचा मोगलाई मुलूख जेर करून राजगडावर परतले होते. सुरत लूट, जसवंतसिंगाची माघार, मोगलाई मुलखाची मावळ्यांनी केलेली मारझोड यांनी औरंगाबादेच्या दिल्ली दरबाराची हवा तापू लागली. आपल्या या हालचालींचा नतीजा म्हणून औरंगजेब आता कोण मनसुब्याने पावले टाकील याचा विचार करीत राजे आपल्या महाली खिडकीच्या चौकटीजवळ पाठीवर हात बांधून उभे होते. त्यांची नजर गुंजवणीच्या वळणार पात्रावर जखडली होती. हाताची सडक बोटे चळवळ करीत एकमेकांना पुन्हा पुन्हा गुंतली जात होती. बजाजी भेटीला येत असल्याची मिळालेली वर्दीसुद्धा ते विसरून गेले होते. राजांच्या महाली आलेले बजाजी राजांना पाठमोरे पाहून क्षणभर गोटाळले. त्यांना आपल्या येण्याचा सासूद लागावा म्हणून अदबीने म्हणाले, "आम्ही परतावं म्हणतो राजे." राजांच्या राजकारणी विचारांची धावणी तुटली. वळते होत ते बजाजींना म्हणाले, "एवढ्या जरुरीनं निघणं करता आहात बजाजी?" "जायला पाहिजे राजे. मृग तोंडावर आहे. जाण्यापूर्वी एक बाब कानावर घालावी म्हणून तसदी घेतली." "तसदी कसली? बोला." राजे शांतपणे चालत बजाजींच्या जवळ आले. "थोरले महाराज गेले." म्हणजे? क्षणभर बजाजी शहाजीराजांच्या आठवणींनी गप्प झाले. होणारा चुकत नाही राजे. माणसाच्या हयातीचं माणसाच्या हातात काहीच राहत नाही. बाळराजांना फलटणात समोर बघताना आम्हाला कैकवेळा महाराजांची याद आली आणि एक गोष्ट मनाला भेडवून गेली. आता बाळराजांचे हात पिवळे करायला पाहिजेत. घरात मर्तिक घडलं असता एक वर्षाच्या आतच ते व्हायला पाहिजे. नाहीतर शास्त्राप्रमाणं 3 वर्षं काही शुभकार्याला हात नाही घालता यायचा. बजाजीचे हे बोल ऐकताना राजांचे मन खोल तळवटात घुसून उठले. ते बजाजी बोलत नव्हते. सईबाईच्या वरचा त्यांचा प्रेमा बोलत होता. राजांनी पडत्या काळात दिलेल्या थोर मनाच्या आधाराची जाण बोलत होती. राजे क्षणभर बजाजींकडे नुसते बघतच राहिले. शंभूबाळांचा विवाह? ही नुसती कल्पना ऐकतानाही त्यांच्या राजकारणी देहातील आबासाहेब मोहरून उठले होते. क्षणभर राजे औरंगजेब, त्याचे डाव, त्यावरचे प्रतिडाव हे सारे विसरून गेले. त्यांच्या शिवसतेज डोळ्यांसमोर मुंडावळ्या बांधलेल्या शंभूबाळांची मूर्ती उभी ठाकली. शांतपणे हसत राजे बजाजींना म्हणाले, "बरी बात काढलीस बजाजी. या निमित्तानं तरी आमच्या माँसाहेबांचं दुःख थोडं हलकं होईल. गड उतरण्यापूर्वी तुम्हीच ही गोष्ट जातीनिशी त्यांच्या कानावर घाला." ते ऐकताना बजाजीमामांचा चेहरा आनंदाने उजळून निघाला. समाधानाने ते निरोप घेऊन राजांच्या महालाबाहेर पडले.
त्यांच्याकडे बघताना राजांच्या हाताची सडक बोटे अत्यंत हळुवारपणे छातीवरच्या जगदंबेच्या माळेतील कवळ्यावरून फिरू लागली. विचारात हरवलेल्या राजांच्या जागत्या निमुळत्या डोळ्यासमोर आमराईचा रसवंत घेर असलेले शृंगारपूर उभे ठाकले. त्यांना दोनच मूर्ती दिसू लागल्या. शृंगारपूरकर शिर्क्यांची कुलदेवता भावेश्वरी आणि आणि पिलाजी शिर्क्यांची ईश्वरी भावाची राजस कन्या राजाऊ उर्फ जीव. राजांनी शृंगारपूरला थैलीस्वार पाठवून पिलाजी शिर्क्यांना गणोजी आणि राजाऊ यांच्यासह टाकोटाक येण्यासाठी बोलावं धाडलं. पिलाजीराव आपला कबिला घेऊन दोन्ही मुलांसह राजगडावर आले. राजांनी वडीलधाऱ्या जाणत्यांच्या साक्षीनं सदर बैठक बोलावली. सदरेवरच्या एका तर्फेला चिकाच्या पडद्याआड राजांचा राणीवंसा बसला होता. भरल्या सदरेत जिजाबाईंच्या तर्फेला बसलेल्या राजांनी पिलाजींवर शिर्क्यांना शब्द टाकला. आमचे महाराजसाहेब गेले. त्यांना एक वर्ष होण्याच्या आत धर्मशास्त्राप्रमाणे आम्हास आमच्या बाळराजांचं शुभकार्य करणं आहे. तुमच्या घरची शोभा असलेल्या राजाऊंना आम्ही आमच्या सुनबाई म्हणून बघाव्या म्हणतो. त्यासाठी आम्ही सदर साक्षीनं मागणं घालत आहोत. तुमचा जो मनसुबा असेल तो साफ बोला. राजांचे अदबशीर बोलणे ऐकून पिलाजींचे रांगडे काळीज भरून आले. एवढ्या जरुरीने राजांनी कशासाठी बोलाव धाडले त्याचा त्यांना काही उलगडा होत नव्हता. पाणावल्या डोळ्यांनी पिलाजी जिजाबाई आणि राजे यांच्याकडे बघत बोलून गेले. राजं, ही वळचणीची गंगा पार आड्याला न्यायची गोष्ट काढलीसा. तुमच्या पायाजवळ उभं राहायची लायकी नाही आमची. बाळराजांच्या साठनं लग्नाला पोरं पाहिजे असा कवाबी हुकूम केला असता तर आणून पायावर घातली असती. या परास काय सोनं होणार आहे तिचं, तिच्या जन्माचं. पिलाजी राजांचे थोरपण नजरेआड न करता कळवळून मनचे बोल बोलले. नाही पिलाजीराव, तुमच्या आमच्याच घरची काय, पण कोणाच्याच घरची मुलगी हे घरधन आहे. ते त्याचं इतमामाचं आणावं लागतं. तुमची मुलगी लग्नासाठी नव्हे तर आमच्या सुनबाई म्हणून आणण्यासाठी आम्ही शब्द टाकला आहे. तुमची गंगा वळचणीची नाही पिलाजीराव, ती इमानाची, रक्ताची, स्वर्गाची गंगा आहे. म्हणूनच आमच्या कबिल्याकडची आमची कन्या नानीबाई तुमच्या गणोजीरावांच्यासाठी पदरी घ्या असं मागणंही आम्ही आत्ताच घालतो आहोत. बोला, या साटेलोटाचा रिश्ता तुम्हास कसा वाटतो? राजांनी हसून पिलाजींना सवाल केला. जाणत्यांनी भरलेला सदर जाणत्या राजाकडे भारावून बघू लागली. ध्यानीमनी नसलेला दुसरा धक्का बसलेल्या पिलाजींनीही काही न बोलता जी म्हणून पगडी डोलावली.
वर्दी पाठवून शंभूराजे, गणोजी आणि राजाऊ नानीबाई या सदरेवर बोलावून घेण्यात आले. त्या चौघींनी भरल्या सदरेला मुजरा नमस्कार रुजू केला. सदर बैठकीवरून उठून राजे शांत चालीने छोट्या राजाऊजवळ आले. मुजऱ्याने समोर पेश केलेल्या तबकातील साखर मुठीत घेऊन त्यांनी खाली मान घातलेल्या राजाऊच्या हनुवटी डाव्या तर्जनीने वर करून क्षणभर तिच्याकडे पाहिले. राजाऊच्या डोळ्यात समोरचे राजे मावळत नव्हते. सदरेकडे बघत राजे म्हणाले, शृंगारपूरकर पिलाजीराव शिर्के यांची कन्या राजाऊ, आमचे फर्जंद शंभूराजे यांच्यासाठी आम्ही सदर साक्षीने आणि माँसाहेबांच्या आशीर्वादाने पक्की करतो आहोत. राजांनी मुठीतील साखर राजाऊच्या तोंडात भरली. उपाध्याने पुढे केलेल्या तबकातील कुंकू घेऊन त्याची आडवी चिरी राजाऊच्या कपाळी रेखली आणि राणीवंशाच्या रोखाने एक निसटती नजर चिकाच्या पडद्याआड दिली. राजाऊने वाकून राजांचे पाय शिवले. पडद्याआड राणीवंशात क्षणभर कुजबुज उठली. राजाऊच्या तोंडी साखर भरण्यासाठी कुणी जावे, यासाठी नजरेनंच जापसाल झाले. सदर खोळंबली होती. चिकाच्या पडद्याआड दूर सारून सोनपुतळ रंगाच्या आणि तशाच काळजाच्या पुतळाबाई पदर सरता करीत सदरेवर आल्या. माँसाहेबांना नमस्कार करून त्यांनी पुढे होत राजाऊच्या तोंडी साखर भरली. वाकून नमस्कार करणार्या राजाऊला वंशवंत व्हा असा तोंडभर आशीर्वाद दिला.